मित्रांनो, Hirkani Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जो काही आज केंद्र प्रमुख भरतीचा पेपर झाला, आता बघा जेवढे विद्यार्थ्यांच्या लक्षामध्ये प्रश्न राहतील तेवढे बाहेर येऊन सांगत असतात. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो, जितके काही प्रश्न मी तुमच्यासमोर आणलेत त्या ठिकाणी तुम्हाला, आणि मित्रांनो तुमचा जर पेपर झाला असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगा की हे प्रश्न आले होते आज, आपण त्याचा व्हिडिओ म्हणून नक्की अपलोड करू, त्यामुळे तुम्ही एवढं सहकार्य करा. आणि मित्रांनो, ज्यांना कोणाला बघा अजूनसुद्धा वेळ गेलेला नाही, पहा जेवढे काय आपल्या हातामध्ये तास बाकी आहेत त्या तासामध्ये IMP असे मी जे काही PDF देणार आहे ते घेऊन टाका. बघा फास्ट रिव्हिजनसाठी अनेकांना याचा या ठिकाणी फायदा झालेला आहे. पहा आपल्या PDFमधून बरेच प्रश्न येत आहेत. फास्ट रिव्हिजनची जी काही PDF आहे बघा ती 399 रुपयाला असणार आहे. पहा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे पहा खाली दिलेला आहे आपण, त्यावर तुम्ही पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट त्याच नंबरला पाठवून मी सगळ्या PDF पाठवून देईल. मी तुम्हाला सांगणार आहे बघा आज जो काही पेपर झाला त्याची सगळी आपण या ठिकाणी डिटेल्स पाहणार आहे. पहा तर काय होता बघा प्रश्न, शैक्षणिक संस्था आणि त्यांचे जे काही फुल फॉर्म आहेत यावर प्रश्न येत आहेत, हे सुद्धा आपण आपल्या PDFमध्ये दिलेलं होतं. पहा तर पुढचा प्रश्न बघा काय या ठिकाणी, NCERT म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदची स्थापना कोणत्या वर्षी झाली? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, तर लक्षात ठेवा 1 सप्टेंबर, लक्षात ठेवा 1 सप्टेंबर 1961ला झाली. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, AICTE याचा लॉंग फॉर्म काय आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो काय आहे, All India Council for Technical, All India Council for Technical Education म्हणजे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद. मित्रांनो हे काय याचं लॉंग फॉर्म आहे. महाराष्ट्र सरकारचा शिक्षण क्षेत्रातील सरल प्रणालीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर मित्रांनो Systematic Administrative Reforms for Achieving Learning by All हा काय होता याचा लॉंग फॉर्म होता. नेक्स्ट आहे मित्रांनो, SISEचं लॉंग फॉर्म काय आहे? तर State Institute of Science Education म्हणजे राज्य विज्ञान शिक्षण संस्था, ही संस्था नागपूर या ठिकाणी. त्याच्यानंतर मित्रांनो खालीलपैकी कोणता कार्य MSCERT म्हणजे आत्ताच्या विद्या प्राधिकरणचं नाही, तर हे पर्यायानुसार आहे बघा. पण मित्रांनो मुख्य कार्य आहे प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारणे, अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करणे आणि शिक्षक प्रशिक्षण देणे. बघा शिक्षक प्रशिक्षण देणे आणि महाविद्यालयीन किंवा विद्यापीठीय परीक्षांचं नियोजन करणे हे कार्य बघा ही संस्था करते. बघा MSCERT याचं लक्षात ठेवायचे. पहा पुढे प्रश्न विचारला होता मित्रांनो, अभिजित कुंटे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. मित्रांनो क्रीडा घडामोडीची आपण एक सेपरेट PDF दिली पाहत, क्रीडा घडामोडीचे सुद्धा तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी बरेच प्रश्न कव्हर होणार आहेत आपल्या PDFमधून, त्यामुळं फास्ट ट्रॅक जे काही आपली 399चं PDF आहे ते तुम्ही नक्की घ्या, जेवढा पण वेळ उरला असेल तेवढा. तर लक्षात ठेवा मित्रांनो बुद्धिबळ, आणि तो भारताचा ग्रँड मास्टर सुद्धा आहे बघा, लक्षात ठेवा ग्रँड मास्टर. तर अभिजित कुंटे हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. इंग्रजी व्याकरणामध्ये मित्रांनो ग्रॅमॅटिकल एरर्स म्हणजे परीक्षेमध्ये स्पॉट the error या प्रकारचे प्रश्न विचारले जातात पहा. स्पॉट the error अशा प्रकारचे आपण मनानेच घेतले पहा, परंतु अशा प्रकारचे मित्रांनो या ठिकाणी स्पॉट एररचे प्रश्न विचारले जातात. गणितमध्ये बघा बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट आणि त्याच्यानंतर मजल्याचं गणित विचारलं होतं पहा. अशा प्रकारे बुद्धिमत्ता एकदम सोपं आहे बघा, ABCD हे या ठिकाणी आपण आपले हातचे मार्क आहेत बघा, असे जर आलं तर बरोबर. विसंगत पर्याय ओळखा हे सुद्धा आपल्या हातातलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो UGC विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो 28 डिसेंबर 1953ला आणि वैधानिक दर्जा हा 1956मध्ये मिळाला होता. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमानुसार बालमजुरीवरती बंदी घालण्यात आली आहे? तर कलम 24. तर लक्षात ठेवा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमानुसार बालमजुरीवर बंदी घालण्यात आली आहे? तर कलम 24 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. सरल पोर्टल कोणत्या संस्थेमार्फत किंवा विभागामार्फत चालवलं जातं? तर महाराष्ट्र राज्य शिक्षण विभागामार्फत चालवलं जातं पहा. क्रीडा घडामोडीचा प्रश्न आहे, मागील म्हणजे नजीकच्या वर्षामध्ये IPL स्पर्धामध्ये कोणता संघ खेळला नव्हता? तर पुणे वॉरियर्स मित्रांनो हा खेळला नव्हता बघा. हे सध्याच्या नियमित IPLमध्ये नाहीत पहा. Pune Warriors, Rising Pune Super Giants हे सध्याच्या नियमित IPL मध्ये नाहीत पहा. मराठी पत्रकार दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 6 जानेवारी. मित्रांनो लक्षात ठेवा, 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा साजरा केला जातो. समजलं मित्रांनो? ज्यांनी पण फास्ट रिव्हिजनची PDF घेतली नसेल तर घेऊन टाका. आता बघा एवढा शेवटचा चान्स आहे आपल्याला. आपले बघा या ठिकाणी पैशाकडे बघू नका, 399 रुपये आपले कुठेही खर्च होतात. त्यामुळे तुमच्याकडे बघा 1 तास असू द्या, 2 तास असू द्या किंवा सकाळी पेपर असू द्या, लवकरात लवकर घ्या. जेवढं होईल तेवढं तुमचे रिव्हिजन होईल मित्रांनो, त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका. जो काही नंबर दिसतोय आपला खाली त्या नंबरला तुम्ही 399 रुपये सेंड करा. 9325230840 या नंबरला तुम्हाला 399 रुपये पाठवायचे आहेत. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF file मी देऊन टाकेल पहा. अतिशय IMP अशा PDF file असणार आहेत पहा. लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लवकरात लवकर घेऊन टाका. जो काही नंबर दिसतोय त्याला तुम्ही पेमेंट करा.